हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि श्रावण संपला आहे, भाद्रपद जो आहे तो सुरू झाला आहे आणि आज रविवार पण आहे. तर असं अजून काही ठरलं नाही काय करायचं, पण मी सकाळी उठल्यावर आमचा चहा वगैरे झाला, त्यानंतर पोहे बनवले. आज बऱ्याच दिवसांनी पोहे बनवले होते, नाश्ता केला आणि वाजलेत 11, 11 वाजलेत आणि 11 वाजता मी आता सुरुवात केली आहे व्हिडिओला. तर आज बाहेर वगैरे तर नाही, बघूया काय होतं आहे. खरं तर जायचं आहे, पण रोनितला घेऊन जाणं पॉसिबल नाही, कारण तो बाहेर जायला अजिबात तयार नसतो. त्याला असं असतं की सुट्टीच्या दिवशी मित्रांबरोबर दिवसभर खेळायचं, हे त्याचं असतं. आणि बाहेर गेलं की मग असं होतं की त्याला खेळायला मिळत नाही. आणि आम्ही असं असतो की बाहेर हे घेऊ ते घेऊ असं बाहेर जर फिरलो तर मग त्याला ते अजिबात आवडत नाही. तर असो, तो गेला आहे खेळायला. मिस्टर पण आज गेलेत खाली. गणपती आज सोसायटीचा गणपतीची जी आहे ती तयारी करायची आहे, डेकोरेशन वगैरे म्हणा, ते सगळं करायला ते गेलेत. क्लब हाऊसला गणपती बसतो तर तिथं गेलेत. आणि आमचं पण मी आता तुम्हाला ज्या दिवशी पूर्ण तयारी करेल त्याच दिवशी दाखवेल की मी कसं केलं आहे. पण मी आता ना सध्या तरी तयार केलं आहे, बॉक्स ठेवला आहे, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असणार. तर आणि मी आधी असं विचार करत होते की कापड आणू आणि तो तयार करू, पण नंतर असा विचार केला की तो तेवढ्यापुरता राहील, नंतर तो कोणत्या गोष्टीला यूज पण होणार नाही जर कापड आणलं तर. पुढे बघूया पुढच्या वर्षी म्हणा, त्या जे जसं जमेल. पण मला असं झालं की कापड आणते आणि त्या स्क्वेअरमध्ये तसा त्याला स्टिच करून घेते आणि मग लावता येईल छान असा. पण नंतर विचार केला, नंतर तो आपल्याला कधीच उपयोगात येणार नाही, मग ते तसंच पडून राहील, मग काय करायचं. म्हणून मग माझ्याकडं साड्या आहेत, जो की प्रत्येकजण काही कार्यक्रम असलं तर आपल्या साड्या काढतात, तसंच मी साड्या काढल्या, माझ्याकडं प्लेन साड्या पण आहेत. तर म्हटलं चला त्याचंच डेकोरेशन करू. तर ते मी ट्राय केलं आहे, ते तुम्हाला मी मंगळवारी नक्की दाखवेल. त्या दिवशी मी जेव्हा सगळं प्रॉपर बनवेल, कसं बनवलं आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेलच. डेकोरेशन कसं करणार आहे, सिम्पल असं करते मी, फार असं काही एकदम मोठं करत नाही, पण जे पण करते ते असं फार आवडतं मला करायला. लाईटिंग लावणं म्हणा किंवा जे वस्तू आपण आणल्या त्या लावायला म्हणा, फार आवडतं असं. आणि 1 वाजला आहे, सकाळी नाश्ता केला होता आणि नाश्त्यानंतर सगळी कामं जी आहेत ती आवरून घेतली, कारण रोहित पण खेळायला गेल्या, मिस्टर पण खाली गेलेत, काम आहे तर. आणि त्यानंतर सगळी कपडे, बेडशीट आज छान ऊन पडले तर धुवून घेतले आणि आता करते स्वयंपाक. तर छान अशी वटाण्याची भाजी केली आहे आणि पोळ्या.
आलेत ते पण. आता भाजी पण झाली आहे, पोळ्या बाकी आहेत. आता झाल्या की लगेच जेवायला बसू.
काय बनवलंय?
हां?
काय बनवलंय?
वाटाण्याची भाजी. झालं का
पप्पाने मला अजून खेळूच नाही दिलं.
मग जेवून घे ना, मग जा खेळायला. हां, जेवण झाल्यावर जा.
माझं एरोप्लेन खराब होतंय.
तर जेवण वगैरे झालं आहे, बाकीचं आवरून झालं आहे आणि रांगोळी काढत होती मी. हे रांगोळी, तर रांगोळी काढत होती. पण आज सोसायटीमध्ये बड्डे आहे, म्हणजे बड्डेचं इन्व्हिटेशन आहे, तर त्याच्यासाठी गिफ्ट आणायचं आहे. तर म्हटलं चला आधी गिफ्ट घेऊन येऊ, संध्याकाळी परत उशीर होऊन जाईल, तर मग गिफ्ट आणायचं होऊन जाईल.
मला ना.
तर चला आधी गिफ्ट घेऊन येते, नाहीतर अजून वेळ होऊन जाईल. आता किती वाजलेत?
तर गिफ्ट वगैरे घेऊन झालं होतं, गिफ्ट घेतलं होतं आणि बघू शकता खूप मोठं असं गिफ्ट आहे. तर कॅरम बोर्ड घेतलं आहे आणि त्याला आवडतं खेळायला, तर मग ते घेतलं आहे. गाडींचा विचार केला होता, पण मग गाडीनंतर नाही घेतली. कॅरम बोर्ड कसं सगळे मिळून खेळता येईल. आणि येताना दूध घेऊन आले होते आणि बिस्किटचा पुडा पण घेऊन आले होते. तर घरी आल्या आल्या मस्त छान असा चहा केला, बिस्किट घेतले आणि दुपारचा एक वेळेला सकाळी नाही झाला चालेल, पण दुपारचा चहा हा होतोच होतो. तर मस्त असा चहा पिला. आणि त्यानंतर ना हा व्हिडिओ जो आहे तो मी सकाळी जेव्हा उठले ना त्यावेळेलाच केला होता. तर तो सुरुवातीला मी ॲड केला नाही, तर मग त्याला असा मध्येच ॲड केला आहे. तर रांगोळी ज्या आहेत ना त्या पॅकिंग करत होती मी आणि माझ्याकडं ना मी कारण असा विचारच केला नव्हता सेल करेल असं, तर त्यामुळे मी असं बॅग्स वगैरे काही आणलेल्या नव्हत्या. पण मला ऑर्डर वगैरे आल्या रांगोळीच्या, तर म्हटलं चला आता याला पॅकिंग करूया. तर माझ्याकडं ना खूप मोठ्या बॅग्स आधीपासून होत्या, जेव्हा शॉप होतं ना त्याच्याच त्या बॅग्स होत्या. तर म्हटलं त्याच्यात ठेवून बघू, पण ते खूप मोठे असल्याने ना तर प्रॉपर असं ठेवलं जात नव्हतं. तर ही 2-3 अशा छोट्या पण होत्या, तर त्यात ठेवली तर एकदम व्यवस्थित जे आहे त्या बॅगमध्ये ठेवलं गेलं. आणि मला आता त्यासाठी पण आता बॅग आणून ठेवाव्या लागतील, कारण छोटे छोटे फुलं असतात, लोटसची जी फुलं आहेत ती फुलं, परत मोठ्या ज्या रांगोळ्या आहेत त्यांच्यासाठी तर आहे, पण मीडियम साईजला त्याच्यासाठी असं पॅकिंगसाठी अजून पिशव्या ज्या आहेत मला एक्स्ट्राच्या आणून ठेवाव्या लागतील, कारण मला अजून ज्या आहेत त्या ऑर्डर आलेल्या आहेत रांगोळीसाठीच्या. आणि हे मी माझ्यासाठी सुरुवातीला बनवलं होतं, पण हे पण सगळ्यांना खूप आवडलं.
कमळाचं जे होतं ते समईसाठी. आणि असं नाही की समईलाच ठेवायचं, साधी रांगोळी म्हणून पण ठेवलं तरी चालतं. तर ह्या ना छोट्या A4 साईजमध्ये मी बनवल्या आहे. तर आता मला यापेक्षा ना थोडी मोठी साईज हवी आहे, जेणेकरून एकाच पेपरमध्ये जी आहे संपूर्ण रांगोळी होऊ शकते. याला मला डिवाईड पार्टमध्ये करून घ्यावं लागतं. तर हे बघा, हे लोटस आहे सिम्पल आणि आता मला स्टोनवाले पण बनवायचे. तर त्यानंतर ना हे गिफ्ट आहे मिस्टरांना ऑफिसकडून मिळालं आहे. म्हणजे त्यांना प्रत्येक एम्प्लॉईला मिळतं ऑफिसकडून जेव्हा जेव्हा त्यांचा बड्डे असतो. आणि आत्ताच त्यांचा बड्डे होता 20 ऑगस्टला, तर त्या दिवशी त्यांना हे जे गिफ्ट आहे ते मिळालं होतं. तर प्रत्येक वेळेला ना काही ना काही वेगळे वेगळे गिफ्ट्स त्यांना मिळतात, पण या वेळेला ना चार्जर मिळालं होतं, म्हणजे चार्जरची वायर मिळाली होती. चार्जर नाही म्हणता येणार, वायर मिळाली होती. तर ही डब्बी आहे आणि ही ना गाडीमध्ये लावता येते. म्हणजे गाडीमध्ये जेव्हा आपण मागे कोणी बसतं आणि त्यांना मोबाईल चार्ज करायचा असला तर ती वायर पूर्ण जात नाही. तर तसं हे आहे. पिन खोचली की ती वायर आपण जेवढी हवी तेवढी तिला मोठी करू शकतो. आणि यामध्ये ना बरेच म्हणजे आपण कोणताही मोबाईल जो आहे तो कनेक्ट करू शकतो. आणि ते जो दुसरं आहे मधलं ते पण ॲपलच्या मोबाईलसाठी आहे, जे की आमच्याकडे नाही आहे फोन. जे साधे मोबाईल आहेत त्याच्यासाठी आमच्याकडे म्हणजे त्याच्यात पिन आहे. तर हे असं छान असं नाव नाही माहिती मला याला काय म्हणतात, पण चार्जरसाठीचं आहे आणि त्यांच्या कंपनीचा लोगो पण आहे त्यावर. तर असं त्यांना जे आहे ऑफिसकडून गिफ्ट मिळालं होतं. आणि हे जे आहे ना हे मोबाईल ठेवण्यासाठी पण आहे त्यामध्ये. जसं ते ठेवलं डबी आणि आपल्याला मोबाईल जर ठेवायचा आहे तर त्यात व्यवस्थित असं त्याला सपोर्ट म्हणून पण आहे, तर तिथं मोबाईल वगैरे पण ठेवू शकतो. तर असं जे आहे ते गिफ्ट मिळालं होतं आणि मी तर ड्रेस वगैरेच दिलेले होते.
तयारी झाली आहे बड्डेला जाण्यासाठी. वेळ झाला आहे, 7:30 झाले. जाऊया ना, चल.
आता थांबायचं.
हो बाबा, ए, 2 मिनिटं इकडे. अरे, 2 मिनिटं इकडे. बरं ठीक आहे, रिमोट देऊन दे मला रोनित, ते रिमोट.
जातोय ना रोनी, तेवढी घाई काय?
एवढी काय काय लागली?
चल.
7:30 झाले अजून. हळूहळू.
बर्थडे बेबीचा चालू झाला.
मग तू जायचं होतं ना, मी तर तुला बोलली तू जा पुढे असं, तू का नाही गेला?
अरे, तिकडे दोन दोन होते तसे.
काय दोन दोन?
मला चावलं नाही का ब्लॅक असतं ना.
मधुमक्खी?
हा.
बघू.
ते ब्लॅक असतं थोडे.
नाही रे, मधुमक्खी नाही आहे. चावली असती ना तर खूप मोठं झालं असतं. असं काही नाही चावलंय.
चावली.
खाली जात होता आणि खाली जाता जाता त्याला काहीतरी चावलं असं झालं आणि परत आला. नंतर गेलाच नाही तो. त्याला काहीतरी चावल्याचा भास झाला आणि लगेच आला. चावलं असतं ना, माशी जर असती तर ती असं लाल आणि पूर्ण सुजून जातं. तसं काहीच झालं नाही, म्हणजे माशी नव्हती.
दुखतंय ना.
बरं बरं, ठीक आहे, चल. दीपिका काकूला फोन करू ना पहिले, थांब.
रोनितची जी होती ती बड्डेला येण्यासाठी खूप गडबड सुरू होती आणि आलो खाली, रोहितला बड्डे होता आणि बड्डे जो आहे तो खूप छान असा बड्डे केला. रोनितसाठी जे डेकोरेट केलं होतं, म्हणजे स्टँड ठेवलं होतं, तिथंच त्याला बसवलं होतं, केक कटिंग वगैरे झाला आणि केक वगैरे कट झाला आणि मुलांना द्यायचं होतं गिफ्ट. गिफ्ट देण्यासाठी सगळे मुलं जी होती ती लाईनीत उभी होती आणि मुलांसाठी मुलांचा जो आहे तो फोटो पण काढला जात होता. आणि इथं गिफ्ट देण्यासाठी ना सगळ्यांची धावपळ सुरू होती, कोणी देणार नाही देणार, कारण ते 5 जणांमध्ये मिळून आणतात होतं. तर सगळ्यांचे मुलं जे आहेत ते गडबड करत होते गिफ्ट देण्यासाठी. आणि त्यानंतर गिफ्ट वगैरे देऊन झालं आणि त्यानंतर छान अशी पंगत बसली. खरं तर बाहेर ना बाहेर टेबल वगैरे ठेवले जातात, पण पाऊस असल्यामुळे ना बाहेर टेबल लावता आले नाही. आतच छान असं पंगत वगैरे बसली, छान असं जेवण वगैरे केलं. आधी फोटो वगैरे काढला मैत्रिणींनी आणि बाहेर उभ्या आणि त्यानंतर इथं आम्ही जेवायला घेतलं. तर मस्त असं जेवण केलं.
आता आली आहे घरी, बड्डे झाला आहे आणि छान मस्त मजा आली. सगळे एकत्र जमतात तर मजा येते असं. बड्डे एक निमित्त असतो, पण सगळ्या मैत्रिणी जमतो आणि गप्पा गोष्टी होतात तर जास्त छान वाटतं असो. तर बड्डेला ना यावेळेला मुलांना कौतुक कसलं असतं, बड्डेपेक्षा जे रिटर्न गिफ्ट मिळतं ना त्याचं मुलांना जास्त आनंद असतो. आणि यावेळेला जे रिटर्न गिफ्ट मिळालं आहे ना ते मला वाटतं की बेस्ट आहे, कारण उपयोगात येतं. बाकी असं टॉईज वगैरे दिलं किंवा काहीतरी असं असतं त्यापेक्षा ना बघा पॅड मिळालं आहे, रायटिंग पॅड, आणि हे एकदम बेस्ट आहे. म्हणजे कसं ना मुलांना उपयोगात येतं. आणि मला तरी वाटतं की रोनितला हे फार कामात येतं, कारण तो ट्युशनला जातो ना त्यावेळेला त्याला ते पॅड लागतंच लागतं ट्युशनसाठी. काय करतोय रोनित? हा.
त्याने काहीतरी बनवलं आहे आणि पाण्यामध्ये खेळतोय. पाणी थंडगार आहे आणि त्या पाण्यात काहीतरी करतोय. बोट बनवली काड्यांची आणि ती चालवायची म्हणे, काय माहीत कसली बोट असो. तर मस्त असं पॅड मिळालं आहे, मला आवडलं हे रिटर्न गिफ्ट त्यांनी दिलेलं असो. आणि आम्ही त्यांना कॅरम बोर्ड घेतला होता, गिफ्ट दिलं होतं. तर आम्ही मैत्रिणी मिळून नेहमी गिफ्ट देत असतो, तर कॅरम बोर्ड दिला होता, कारण मुलं खेळतात, गाड्या वगैरे घेण्यापेक्षा हे कामात येतं असं. तर छान असा आजचा दिवस गेला आहे. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. 9:30 झालेत आणि रोनीचा झोपायचा टाईम झाला आहे. उद्या रोनीची शाळा आहे, सोमवार आहे, तर मग त्याला आता झोपवते. 9:30 झाले. बाय.